Gadchiroli जिल्ह्यातील तीन ठिकाणी मतमोजणी एकवीस तारखेला होणार आहे. स्ट्राँग रूममध्ये मोठ्या प्रमाणात बंदोबस्त जे आहे ते तयार करण्यात आलेला आहे आणि ग गडचिरोली, आरमोरी, देसाईगंज या तीन ठिकाणी जे आहे ते दोन स्ट्राँग रूम तयार करण्यात आलेले आहे. आणि या जिल्ह्यात तीन ठिकाणी मतमोजणीची प्रतीक्षा मोठ्या उत्साहाने मतदार वाट बघत आहेत. स्ट्राँग रूममध्ये सी सिक्स्टी पथक, एस आर पी एफचे पोलीस तैनात करण्यात आले असून या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर एक सायरन जे आहे ते वाजला जातो, कारण की न नवीन व्यक्तीला, कोणत्याही व्यक्तीला आत प्रवेश नाही आहे. आणि सध्या स्ट्राँग रूममध्ये आठ आठ तासाची ड्युटी जी आहे ते पोलीस कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे. यात कर्मचाऱ्यांचे बदल होत असतात, परंतु एक मोठी जबाबदारी या पोलीस कर्मचाऱ्यांवर आहे स्ट्राँग रूमवर. आणि सध्या या गडचिरोली, आरमोरी, देसाईगंज या तीन ठिकाणची मतमोजणी जी आहे ते एकवीस तारखेला होणार आहे आणि काही ठिकाणी मतदानही वीस तारखेला आहे. या मतदानाची प्रतीक्षा पण मतदारांना आहे. आणि यात स्ट्राँग रूममध्ये C C T V camera जे आहे ते चोवीस कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक गेटवर पोलीस जवान जे आहेत ते तैनात आहेत आणि सी सी टी व्हीच्या निगराणीत हा बंदोबस्त पूर्ण पाहिला जात आहे. एक मोठी प्रतीक्षा यावेळी नागरिकांना, मतदारांना, उमेदवारांना लागली आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, आरमोरी या दोन ठिकाणी चार प्रभागात मतदान होणार आहे. या मतदानाकडे पण सर्वांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरामॅन सोहेल पठाण सोबत मी M D Irfan, T V nine, Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.